संतोष मा माणिक भालेराव, ए वन एंटरप्राइजेस अ, पंढरपूर या नावाने माझी फर्म आहे. अ, विठ्ठल आम्ही प विठ्ठल सहकारी साखर कारखाना लिमिटेड, वेणूनगर, तालुका पंढरपूरचे चेअरमन विट अभिजित धनंजय पाटील यांनी शासनाच्या थक हमीने एन सी डी सी संस्था नवी दिल्लीकडून तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये अ, सदुसष्ट लाख रुपये अ, आणले, परंतु त्यातले एक रुपयासुद्धा व्यापारी कर्मचारी यांच्यासाठी म्हणून आणले, श- काम सभासदाचे पैसे देण्यासाठी म्हणून आणले, परंतु एक रुपयासुद्धा त्यांना न देता व्या- कर्मचाऱ्यासाठी एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये आणले, व्यापाऱ्यासाठी एकोणसाठ कोटी पंच्याहत्तर लाख रुपये आणले, परंतु एक रुपयासुद्धा त्यांना न देता या तीनशे सत्तेचाळीस कोटीचा पूर्णपणे त्यांनी फ्रॉड केला आहे, असा आमचा त्यांच्यावर आप आरोप आहे. ह्या संदर्भात आम्ही ईडीकडे सुद्धा गेलेलो आहे आणि त्यांना विचारणा केलेली आहे ह्या गोष्टीचे पैसे, परंतु अ, चेअरमन खुलासा करण्यास तयार नाहीत.
साखर आयुक्ताकडे बैठक.
अ, साखर आयुक्त सहकार मंत्र्याच्या दालनात एकवीस मे रोजी आमची अ, बैठक झाली. स- साखर आयुक्त त्या बैठकीला उपस्थित होते. त्यांना स्पष्ट त्यांना विचारलं की बाबा हे खरं आहे का, ते एवढे यांच्या हेडखाली कामगाराचे एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये आले का, व्यापाऱ्यांचे एकोणसाठ कोटी पंच्याहत्तर लाख रुपये आले, त्यांना तुम्ही दिले नाहीत का? त्यांनी सुद्धा म्हणले हे खरं आहे, तर त्यांना देऊन टाका, असा त्या सहकार मंत्र्यांनी त्यांना स्पष्ट आदेश दिलेला आहे. असं असून सुद्धा साखर आयुक्त विठ्ठलचे चेअरमन अभिजित धनंजय पाटील, त्यांचे संचालक मंडळ यांना पूर्णपणे पाठीशी घालत आहे, असा आमचा त्यांच्यावर स्पष्ट आरोप आहे.
कधीपासून थकीत आहे वेतन?
काय म्हणता?
थकीत कधीपासून?
वेतन कधीपासून थकीत आहे?
अ, हे कामगाराचं एकतीस महिन्यापासूनचं वेतन थकीत आहे. अ, त्यांचा बोनस आहे, अ, त्यांची दहा टक्के पंधरा टक्के अ, पगार फरक त्यांचा देणं बाकी आहे, व्याप बारा टक्क्याचा फरक देणं बाकी आहे, व्यापाऱ्याचं पेमेंट देणं बाकी आहे, परंतु यातला एक रुपयासुद्धा न देता त्यांनी पूर्णपणे या रकमेचा फ्रॉड केलेला आहे.
पंधरा टक्के फरक, बारा टक्के.
भालकेंच्या काळातलं आहे काय?
नाही, भालकेच्या काळातला आहे, परंतु
भालकेंच्या काळातला आहे, परंतु भालके काळात.
एक जण.
भालकेच्या काळातला आहे, परंतु ती जुनी दे पेमेंट देण्यासाठी त्यांनी लो- शासनाकडे लोन प्रपोजल सादर केलं. साखर आयुक्तांनी त्यांना हे शिफारसपत्र गव्हर्नमेंटला सादर केलं आणि आमची जुनी देणे देण्यासाठीच ते पैसे आले होते, परंतु जुने देण्यातला एक रुपयासुद्धा न देता त्यांनी ज हे पैशाचा निवडणुकीसाठी, आमदारकीच्या निवडणुकीसाठी प पूर्णपणे त्याचा गैरवापर केला आहे, असा आमचा त्यांच्यावर स्पष्ट आरोप आहे.
येणाऱ्या काळात जर हे पैसे मिळाले नसेल तर पुढची दिशा काय असेल?
जर आम आता आम्ही एक दिवस लाक्षणिक उपोषण साखर आयुक्तालय सा- साखर संकुल पुणे येथे एक दिवस लाक्षणिक उपोषण केलं. त्यांनी तात्काळ अहवाल क सादर म्हणजे निकाळजे साहेबांना विशेष लेखा परीक्षकाला अ, अहवाल सादर करण्यासाठी सांगितलं, तात्काळ अहवाल सादर करा म्हणून. एक महिना होत आला, त्याच्यावर दखल घेतली नाही, म्हणून आम्ही आता सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहे. परंतु तिथे पैसे घेतल्याशिवाय, आमचं देणं त्यांच्याकडून घेतल्याशिवाय आम्ही तिथून उठणार नाही, अशी आमची स्पष्ट भूमिका आहे.
असे एकूण किती जणांचे पैसे अडकलेले आहेत?
दो दोनशे कामगार असतील, शे दोनशे व्यापारी असतील, या सगळ्यांचे पैसे त्यांनी अड अ, द- कोणालाच एक रुपयासुद्धा त्यांनी दिलेला नाही.
ओके.